हाय, कसे आहात? पुन्हा एकदा तोच डायलॉग, खूप दिवसांनी ब्लॉग बनवला. तर आज थोडासा वेळ होता, कारण थोडंसं लेट जाणार होती ऑफिसला. सो माझं थोडंसं लक्ष आहे की बॅकग्राऊंडमध्ये काय काय पसारा आहे. पसारा नाही आहे ॲक्च्युली, ते सगळं व्यवस्थित लावलेलंच आहे, पण ते थोडंसं वाटतं तसं. तर मला तुम्हाला एक दाखवायचं होतं की मी काय केलं आहे बघा, तुम्हाला आवडेल. तुम्ही म्हणाल आता इथं काय आहे, हे बघा. हे ना मी असंच कुठल्या तरी व्हिडिओमध्ये बघितलं होतं की हे चिमण्यांसाठी आपण काहीतरी म्हणजे जेवणाचा कार्यक्रम किंवा मला आवडतं की दानधर्म म्हणतात नाही का, आपण काही मोठे मोठे दानधर्म करू शकत नाही, तर आपण हे असं काहीतरी छोटं छोटं काहीतरी आपण करू शकतो. तर मला हे आवडतं. आणि मी ना हे पहिला ॲक्च्युली हे दुसरं लावलं होतं मी माझ्या हॉलच्या गॅलरीत लावलं होतं. पण झालं असं तर झालं असं की त्या गॅलरीमध्ये काय माहिती म्हणजे असं महिना होऊन गेला तरी ते तांदूळ अक्षरशः त्याला मॉइश्चरायझर म्हणतात, मॉइश्चरायझर नाही, मॉइश्चर मॉइश्चर त्याला फुटलं आणि ते पूर्णपणे सडून गेलं, खराब झालं आणि मला खूप वाईट वाटलं. मग मी काय केलं की म्हटलं चला आपण जागा चेंज करूया. तर मी त्या बेडरूमच्या गॅलरीमध्ये इथे अडकून ठेव. आणि तुम्हाला खरं सांगू का, इथे रोज असे खूप छान छान चिमणा चिमणी असे बरेचसे लोक इकडे सगळीकडे बसलेले असतात आणि रोज त्यांचा टायमिंग असतो दुपारी तीन वाजता आणि सकाळी पुन्हा किती मला असं वाटतंय सकाळी पण साडेआठ आठ वाजता ते लोक बरोबर त्यांच्या टायमिंगनुसार येतात आणि खाऊन जातात. मी तुम्हाला माझ्या एका व्हिडिओमध्ये शेअर म्हणजे मी यूट्यूबला एक शॉर्ट्स व्हिडिओमध्ये हे टाकलेलं आहे की तुम्हाला दिसेल की ती खरंच चिमणा चिमणी हे सगळेजण येऊन ते खातात. आणि मला खूप म्हणजे आपण जेव्हा असं काहीतरी करतो आणि ते सक्सेस होतंय ना, त्याचा खूप मस्त आनंद असतो आणि हा आनंद सांगता येत नाही. म्हणजे असं वाटतं की आपण जे केलंय त्याच्यातून कोणाला तरी थोडंसं पुण्य मिळते आपल्याला, मला तर असंच वाटतं. तर चला आता मला खूप कामं आहेत. मी माझ्या एका शॉर्ट्समध्ये तो दाखवणार आहे तुम्हाला, तुम्ही चेक करा माझा I D, किंवा मी ह्याच्यामध्ये ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दाखवेल, कारण तुम्हाला मग ते सर्च करायची गरज नाही आहे. तर दाखवून देईल मी तुम्हाला की मी खरं बोलते का खोटं. ते आता दिवसभर येणार नाही, पण त्यांचे दोन टायमिंग असतात. आणि हे जनावरं आहेत ना पूर्ण म्हणजे माणसांचे माणसांनी सगळे रूल्स कसे तरी करून टाकले, ते पण त्याच्या मागे कारण आहे की कामानिमित्त त्यांना वेळ मिळत नाही. पण तुम्हाला सांगते, पक्ष्यांचे जनावरांचे हे ते लोक रूल्स एवढे फॉलो करतात ना, बरोबर ते लोक त्या टायमिंगला म्हणजे या टायमिंगला समजा मला माहिती आहे की या टायमिंगला चिमणा चिमणी हे लोक येतात खायला, पक्षी येतात दाणे टिपायला, तर त्या टायमिंग टायमिंगला आपण जाऊन जर बघितलं ना, खरंच ते लोक असतात असतात येणारच ते लोक. ते लोक टाईम खूप फॉलो करतात, रूल्स खूप फॉलो करतात, जे आपण करत नाही. ॲक्च्युली करायला पाहिजे, पण काय करणार, वेळेनुसार होत नाही. तर चला मला तुम्हाला दाखवायचं की मी आज खूप लेट चालली आणि बघा चाललंय माझं पुलाव बनवायचं काम चाललंय. तुमच्याशी बोलते पण आहे आणि पुलाव, आज पुलाव बनवायचा आहे आमचा बेत.
आणि तुम्हाला चिमू दाखवू का? हा, हे बघा, तुम्हाला इथूनच दिसणार आहे, हे आमचा माळा आहे. चिमू हे घे धर. आता येईल बघा. आता हा डब्बा आहे ना, हा वाजवेल मी. ॲक्च्युली याच्यामध्ये आहे बदाम, पण तिला वाटेल कॅटफूड वाजवते. कशी आली बघा, डोळे बघा, डोळे डोळे बघा, भूत. चिमू ये, चल ये, हे घे, ये लवकर चल. तिला तिला आवाज घेते, आवाज. किती हुशार आहे बघा, त्यांना ह्यांचा पण आवाज कळतो की हे कॅटफूड नाहीये, खोटं बोलते ही माझ्याशी. हा डोले बघा, डोले इकडून बघ, इकडून इकडून पण चमकतात डोळे. तिचं तिकडे बेडरूम असतो, तिकडे जाऊन झोपते ती. हा माळा आहे आमचा बाथरूमच्या वरती. तर चला, हाच होता छोटासा ब्लॉग. आणि आता पुलावचं काम चालू आहे माझं. आज मी सगळं मस्त क्लीन केलेलं आहे. जरा लेट चालली आहे तर सगळं व्यवस्थित क्लीन, सगळं छान चकाचक आहे बघा. फ्रीज बी सगळं मस्त केलेलं आहे, झाड लोट वगैरे सगळं. म्हणजे असं वाटतं की काय नाही करता येईल मला, काय नाही करता येईल. सगळं व्यवस्थित क्लीन केलेलं आहे. फक्त थोडंसं बेडरूमवरचं जरा हे मला आवरायचं आहे, ते मी आता पटकन आवरून घेते. आणि तुम्हाला तुम्हाला हे माझ्या चिमण्यांचं घरटं कसं वाटलं? दिसतंय का? कुठे गेलं, कुठे गेलं रे? जाऊ द्या, तुम्हाला मगाशी तर मी दाखवलंच होतं ना. आता हे एवढा प्रकाशच मला दिसत नाहीये, तर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. हा हे बघा, करून बघा तुम्ही पण. काही दिवस लागतात त्यांना पण यायला, ते पण नवीन असतात, त्यांना माहीत नसतं की तुम्ही इथे हे बनवलेलं आहे. पण त्यांना जेव्हा एकदा समजतं की आम्हाला हे मिळतं, तर ते लोक बरोबर येतात. आणि ते खरंच एवढा चिवचिवाट चिवचिवाट एवढं सुंदर वाटतं ना, काय सांगू तुम्हाला मी. तुम्ही खरंच बघा माझ्या शॉर्ट्समध्ये, मी ह्याच्यामध्येच अपलोड करणार आहे. खूप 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 सुंदर वाटतं ते, म्हणजे ना असं त्या मला आवडतो चिमण्यांचा आवाज. आणि मला खूप आनंद होतो की मी, आणि मी असं चेकही करते की दाणे आहेत की नाही. एक दिवस असं झालं की मला आवाजच नाही आला. मी विचार केला की काय झालं असेल, हे काय येत नाही येत. नंतर माझ्या लक्षात आलं, म्हणजे मला सवय नाही ना त्याची, की आपण त्यांचे दाणे संपलेत की नाही चेक करायला हवं. मी त्या दिवशी चेक केलं तर त्याच्यामुळे दाणे संपले होते आणि मला खूप वाईट वाटलं. मग आता त्याच्यानंतर मी काय करते, दोन तीन दिवसांनी दाणे चेक करते, असे हात टाकून बघते की हां दाणे आहेत की नाही. आणि दाणे नसतील ना तर मी खरंच पुन्हा त्यामध्ये ॲड करते. मग मी एवढी काळजी घेते हां माझ्या बाळांसाठी, म्हणजे आपल्या मुलांसाठी आपण कसं काळजी घेतो तसं मी त्यांना खूप काळजी घेते की हां यांना ह्याची सोय झालीच पाहिजे. ॲक्च्युली मला पाण्याची पण सोय करायची आहे, पण ते पाणी खाली पडतं वगैरे, तर बघूया जर करता आले तर हे पुण्य मी नक्कीच करेल. आपल्याला जेवढं जमेल पुण्य करावं. मी तर ते सांगते ना, माणसांवरतीही करावं. माणसं म्हणजे आपले घरातले मोठे वगैरे सगळे.
आपले जे आई बाबा त्यांच्यासाठी बोलते, आणि जमलं तर जनावरांसाठी पण करावं, ते तर मुके आहे ते सांगू शकत नाही. तर मी येताना कधी कधी काय करते की ना बिस्किट्स वगैरे माझ्याकडे असतील ना तर मला असे दिसतात ना कुत्रे वगैरे बसलेले असतात, मी काय करते, मला भीती वाटते थोडीशी, तर मी काय करते कुत्रं ते बिस्किटचं ते पॅकेट असते ना ते असं थोडंसं फाडते आणि असं टाकून सरळ निघून जाते पुढे, म्हणजे त्यांचे त्यांचे खातात. काय काय ते कुत्रे असे असतात की ना चार पाच जण असेल तर ज्याच्यामध्ये तो जास्त भाई असतो तो काय करतो स्वतःच खाऊन घेतो आणि दुसऱ्यांना मात्र देत नाही. पण जाऊ दे, कोणाचं तरी पोट भरते, आता आपण काय करू शकत नाही. तो चला, हा छोटा ब्लॉग होता, कसा वाटला नक्कीच सांगा. आणि चिमूचं पण पुन्हा बघायचं आहे का, झोपली हे बघा परत चिमू झोप झोपली आणि हा आता जळायला लागलाय. सो चला मी इथेच बंद करते, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तुम्हाला तर एक मी मज्जा दाखवते हा, बघा हा, हे बघा, तुम्हाला मी बोलली होती ना माझ्या व्हिडिओमध्ये, हे बघा कशी सुंदर चिमणी किती सुंदर खाते बघा, मला खूप आनंद होतो. हे असं इटुकले चिटुकले पिल्ले छोटे छोटे येऊन दाणे टिपतात मस्त मस्त, खूप आनंद होतो मला. तुम्ही पण असं करून बघा, तुमच्याकडून थोडं तरी दानधर्म झाला ना तरी पण तुम्हाला खूप छान वाटेल, करून बघा. आता ते गेले वाटतं त्याच्या फ्रेंड सर्कलला बोलवायला, आता ते घेऊन येतील बघा. मी तुम्हाला बोलली होती ना, बघा किती छान. आता इथे एकच नाही अजून येतील ते बघा, थोड्या वेळाने बघाल ना अजून येतील. झाड लावलेत ना त्यांना किती सुंदर असं फूल आलेलं आहे. आणि ह्याला ना थोडीशी कीड पण लागली आणि त्याच्यासाठी काय करायचं मला समजत नाहीये. ते कीड येणार बघा, आता हे फुलं आहेत ना, हे बघ कीड तुम्हाला दिसेल बारीक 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 बारीक, किती बारीक कीड आहे बघा. हे काय करतात माहिती का, फुलांचा पूर्ण रस आहे ना शोषून घेतात, त्याला वाढू देत नाही. हे फुल खूप मोठं येतं पण ना त्या कीडमुळे ते वाढत नाहीये. आणि हे बघा, हे हे कागदी फुल आहे मस्त. मला खूप आनंद होतो असं जर माझ्या झाडांना असं छान छान असं सुंदर सुंदर फुलं आली तर. हे बघा, हे कागदी फुल आहेत, याला असेच कागदी फुलंच म्हणतात. खूप आनंद होतो कधीच्या काळी फुलं येतात ना ही अशी, खूप आनंद होतो. आणि हे बघा आज किती सुंदर असे हे सगळे खुश असतील कारण त्यांना मस्त मस्त ऊन खायला भेटते. पावसाळ्यात बिचारे सगळे कोमजून गेले होते. हे झाडं माझी, ही सगळी माझी झाडं बाळ आहेत, ते आमचे छोटे छोटे बाळ आहेत, त्याची आम्ही काळजी घेतो. हे बघा ॲलोवेरा किती सुंदर झालाय. बघा मी काय काय लावलंय. तुम्हाला मी मागच्या मागच्या एका व्हिडिओमध्ये असं मी दाखवलं होतं पूर्णपणे डिटेल्समध्ये माझ्याकडे कोणती कोणती झाडं आहेत. आणि आता मी तुम्हाला फक्त हे असं दाखवते की आमची झाडं सगळे खुश आहेत, मस्त ऊन खात आहेत. आता हे ऊन अजून थोड्या वेळाने घरात येणार आहे, मग ते तर मग आमची चिमू पण येणार आहे ऊन खायला. हे बघा अशी मस्तपैकी याला पण फुलं आलेत. मला फुलं आले तर का माहिती मला खूप आनंद होतो.